नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कुरकुरीत अशी झटपट मसाला भेंडी फ्राय करणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी अडीचशे ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे भेंडीचे लांब उभे चार भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा आमचूर पावडर, दोन चमचे तेल, चवीनुसार मीठ, चार ते पाच चमचे बेसन. आता सर्वात आधी भेंडी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये बेसन घालायचे आणि आता सर्व मसाले घालायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पूड, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि आता तेल घालून हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. भेंडी व्यवस्थित मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचे. आता भेंडीला सर्व मसाले व्यवस्थित असे लागलेले आहेत. आता भेंडी फ्राय करून घेऊ. इथे तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगले तापले की यामध्ये भेंडी सोडायची आणि आता भेंडी व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आता इथे आपली कुरकुरीत अशी भेंडी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.